एक मुलगा होता आसाराम कोरडे म्हणून, विद्यार्थी. दररोज मंदिरात झाडझोड करायचं, आश्रम झाडायचं, सकाळी लवकर उठायचं, मग आपल्या अगोदर उठायचं, सगळा आश्रम झाडून झोडून काढायचा. गरीब बिचारा. मुक्काम पोस्ट चापानेर, तालुका कन्नड. भोळा होता बिचारा. आणि काही नाही, मॅट्रिक शिकलेला होता, पुढे शिकायची ताकद नाही, गरिबी भार. आता बहात्तरची गोष्ट आहे. आणि एम एस सी बीमध्ये जागा निघाल्या. नीट लक्ष देऊन ऐका तरुण मुलांनी, काय आहे, काय चाललंय, विधी काय आहे, सद्गुरू जनार्दन स्वामीची सेवा काय आहे, परमार्थ काय आहे, समजून घ्या माझ्या देव हो लेका हो. त्याला धाक वाटला, आता काय विचारतं काय नाही, शिकलेलं कमी विचार, खेड्यातला मुलगा काय विचारतील मग. आणि त्यावेळेस आम्ही जसं आता ज्ञानेश्वरी वाचतो त्यावेळेस एकनाथी भागवत वाचायचो. आणि अरे जाय बाबाची विभूती लावून जाय, काय विचारतील, जे विचारतील सांगायचं, जे येईल ते सांगायचं, घाबरायचं नाही. घाबरल्यानं आहे ते विसरून जातं. आता ते भाऊ समोर बसल्यानंतर आमच्या अरुणगिरी महाराज फापळीन जाईल. पहा तुम्ही आता नाही राहिलं, पण गाडी शिकवणं लायसन घेताना जर आर टी ओ समोर बसला ना तर आपाप गिअरमध्ये आवाज येतो, आणि गिअरमध्ये आवाज आल्यानंतर ते लायसन देत नाही. मी पण लायसन काढायला गेलो मोटरसायकलचं, त्या आमच्या मधुबाबांनी याने सांगितलं, चंदूबाबा लायसन शिवाय बाबा गाडी चालू नाही. गेलो तिथं, आता त्यावेळेस हरलो मी गेलो ते मोठ्या जाटा, त्या आर टी ओने सांगितलं गाडी चालू करा. आता गाडी मोटरसायकल कधीही बसून चालू करायचा नियम नाही. मला माहीत नव्हतं, आता थोडंफार माहीत होतं. मी उभा राहून गाडी चालू केली, मग गाडीवर बसलो, मग स्टँड काढलं, म्हणजे असे आठचा अकरा काढून दाखवा मोटरसायकल. आता त्यावेळेस बरं परफेक्टच होतं मोटरसायकल. अजून बी बुलेट पाहिल्यानंतर मला वाटतं बसावं का म्हणून, आणावं का म्हणून. आणि चालवलीच खूप आहे, लाख किलोमीटरचा प्रवास झाला, त्याच्यामुळं वाटतं असं. म्हातारे माणसं लग्नाला जातात तर डोळे झाकतात कधी, आपलं बी असंच होतं. असेच माळ घातली, असेच वाजंत्री होते, म्हणून म्हातारे माणसं जरूर लग्नाला जातात. <laughs> त्यांना मागचं ध्यान येतं. सांगायचं तात्पर्य हे की बाबा समोरचं माणसं म्हणून घ्या, त्याच्यावर त्यासाठी नाही बोलू आपण, भगवंतासाठी बोलावं. <clears throat> ते कोणत्या उद्देशानं बसतात तो भाग सोडा.
हे महत्त्वाचं आहे. त्याला विचारलं, गेला तो घाबरत घाबरत विभूती लावून एकनाथी बाबत कुठं राहतो? आता काही आताचे विद्यार्थी असे इंटरव्ह्यू आला आणि एकाला विचारलं, आताचे विद्यार्थी किती शिकला, कुठं राहतो, तुझा पत्ता काय? म्हणजे साहेब तुम्हाला वाचता येत नाही का? त्याच्या माझ्या फॉर्मवर सगळं आहे. आजचे विद्यार्थीवर फॉर्मवर लिहिले ना, मी बी कॉम झालेलो आहे, अमुक गावचं आहे, माझा तालुका आहे, सगळं त्याच्यावर आहे, रेसिडेंटचा पत्ता आहे, कायमस्वरूपाचा पत्ता आहे. मग तुम्हाला वाचता येत नाही वाटतं, माझे इंटरव्ह्यू कशाला घेता? असे पण आहे काही आज भाग गेला बेत बेत. तुम्हाला नित्यनिमितीचं काय महत्त्व आहे आणि
भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे.
भज गोविन्दं बालमुकुन्दं परमानन्दं हरे हरे.
का सांगतो की तुम्ही विद्यार्थी आहे, याच्यातलं एक एक अक्षर ब्रह्म आहे महाराज, काय सांगू पाहिजे. त्याला विचारलं कुठं राहतं? जनार्दन स्वामी आश्रमात. कोण जनार्दन स्वामी? आणि एक जनार्दन स्वामी एकनाथ महाराजांचे गुरु आहेत आणि आमचे जनार्दन स्वामी, आम्ही आताचे जनार्दन स्वामी आहेत, त्यांनी वेरूळ राहतात, त्यांचं इथं आश्रम आहे, त्याच्यामध्ये मी राहतो. जनार्दन स्वामीचे जे शिष्य आहे त्या शिष्याचे नावं सांग. त्या जनार्दन स्वामीचे म्हणजे श्री संत एकनाथ महाराज, राम जनार्दनी, जनी जनार्दनी, तीन शिष्य आहे जनार्दन स्वामी, एका जनार्दनी एकनाथ महाराज, असे तीन शिष्य आहे जनार्दन स्वामी.
जनी एक जनार्दन राम
जनार्दन स्वामीचा निवास कुठं होता? म्हणे देवगिरी किल्ल्यावर. मग आता ते देवगिरी किल्ल्याचं नाव काय आहे? म्हणे दौलताबाद. आता मला सांगा, ही इंटरव्ह्यू एम एस सी बीची आहे का? ही इंटरव्ह्यू एम एस सी बीची आहे का? की किती व्होल्टेज आहे, काय आहे, हे विचारलं पाहिजे ना. किती दाबानं किती इलेक्ट्रिसिटी तयार होते, अमुक तमुक हे विचारलं पाहिजे ना. जनार्दन स्वामी शिष्य कुठं आणि जनार्दन स्वामी कुठं? मला वाटतं त्याला भूलच पडली असेल त्या इंटरव्ह्यूवाल्याला. ऐशी भूल पडली आहे ना भजन. आणि म्हणून श्रीराम जय राम जय जय
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणून द्या हो. नामाचा प्रताप समजत नाही, त्याचा प्रभाव माहीत झाला पाहिजे. काय प्रताप आहे तो मी त्याची गिनती करू शकत नाही, पण त्याचा प्रभाव एवढा आहे. म्हणून नित्यनेमेधीचा प्रभाव एवढा आहे महाराज, नामस्मरणाचा प्रभाव एवढा आहे की तुम्हाला ते समजणार नाही किती किती व्होल्टमध्ये आपण आहोत हे कळणार नाही तुम्हाला. आपल्यामध्ये त्या नामस्मरणानं अनुष्ठानानं किती ऊर्जा आली हे तुम्हाला समजणार नाही, पण अशा काळे वेळेस समजेल.
अशा संकटाच्या वेळी तुम्हाला समजेल. अशा ज्यावेळेस तुम्हाला कोणी मदत करणार नाही त्यावेळेस ही शक्ती तुम्हाला काम करेल. म्हणून द्या हो, दुसरा मंत्र असा आहे की अच्युतम केशवम विष्णुर्हरी सत्यम जनार्दनम हंसनारायणम चैवमेकम अष्टकम नाम शुभम केशव क्लेशनाशाय दुःखनाशाय माधव श्रीहरी पापनाशाय गोविंद मोक्षदायकम. हे जसं भगवान शंकराचे आठ नाव आहे, ओम मृत्युंजयाय रुद्राय, तशाच प्रकारचे भगवान नारायणाचे आठ नाव आहेत.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि.
अच्युतं केशवं
अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरे.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि.
लागले ना तेव्हा त्याला नोकरी एम एस सी बीमध्ये. खूप दिवसानंतर आता वेरूळला गेलो दर्शनाला, त्याला असा आनंद झाला की खूप दिवसानंतर भेटले. बाबा काय सांगू, चांगला संसार झाला, लेकरं बाळा झाले, सगळा संसार सुखाचा झाला, रिटायर झालो, पण असं वाटलं की आणि जनार्दन स्वामीचं सानिध्य मिळावं. काय महाराज, काय असं अशी श्रद्धा पाहिजे.